माजलगाव गढी रोडवर शृंगारवाडी फाट्याजवळ पिकअपने दुचाकीला जोराची धडक दिली. यामध्ये एक जण मयत झाला. या प्रकरणी पिकअप चालकाच्या विरोधात माजलगाव ग्रामीण पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर घटना दिनांक आठ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजण्याच्या दरम्यान घडली होती. म्हणून या प्रकरणी दिनांक दहा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीन वाजून शेहेचाळीस मिनिटांनी माजलगाव ग्रामीण पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे, अशी माहिती आज दिनांक अकरा ऑगस्ट रोजी सायंकाळी सात वाजता माध्यमांना पोलिसांनी माहिती दिली आहे. माजलगाव ग्रामीण पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये असणाऱ्या माजलगाव ते गढी जाणाऱ्या रोडवर शृंगारवाडी फाट्याजवळ या ठिकाणी फिर्यादी यांचे मयत भाऊ राघोजी राजाभाऊ कंठाळे हा त्यांच्या मोटरसायकलवर क्रमांक एम एच सत्तावीस एम एकोणतीस चौवेचाळीसवर बसून गढीच्या दिशेने जात असताना यातील आरोपितांनी त्याच्या ताब्यातील पिकअप हयगयीने व निष्काळजीपणाने भरधाव वेगात चालवून पाठीमागून जोराची धडक दिल्याने यातील फिर्यादीच्या भाऊस गंभीर जखमी होऊन त्याच्या मरणास कारणीभूत ठरला आणि मोटरसायकलचे देखील नुकसान केले. म्हणून या प्रकरणी फिर्यादी भागवत राजाभाऊ कंठाळे व एकतीस, व्यवसाय शेती, राहणार शृंगारवाडी, तालुका माजलगाव, जिल्हा बीड यांच्या फिर्यादीवरून पिकअप क्रमांक एम एच तेरा डी क्यू तेरा पंचेचाळीसचा चालक हुसेन बशीर शेख, राहणार जवारवाडी, एक लहरी, जिल्हा अहमदनगर याच्या विरोधामध्ये कलम एकशे सहा एक, दोनशे एक्क्याऐंशी, एकशे पंचवीस ब, तीनशे चोवीस चार भारतीय न्यायसंहितेनुसार माजलगाव ग्रामीण पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक सोनने हे करत आहेत.